राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल. तर आज आपण सोयाबीन फवारणी करणार आहोत आणि आता थोडं उशीर चालू केला मी, कारण की हुमण्याचे प्रमाण जास्त वाढले, त्याच्यामुळे नाही का आपण ते खत हे दाणेदार आणि ते श्रीराम फ्लोर फ्लो फ्लोर ते नाही का आपण ते मिक्स केलं आणि ते सगळ्या रानात फेकले, कारण की हे प्रमाण जास्तच वाढले त्याच्यामुळे. आणि आता फवारणी चालू आहे, ते कोणती औषध आहे काय नाही तुम्हाला ते पूर्ण दाखवेल. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब नक्की करा. आणि चला आता आता काय सुरुवात झालेली आहे. आता मी पाणी द्यायलो आहे की नाही, आणखी हा टाकायचा मी भरलेला आहे आणि इथून पाणी तिकडं एक नेलं आहे हुंडं मी. आणि आता हे छोटीसं बकेट होमोनाचे एवढे प्रमाण वाढले मंडळी. आणि सोयाबीन आता पान फुलावर आलेलं आहे आणि आळ्याने आता पान कतरणे म्हणजे ती चालू केली आहे, कापून राहिली. तर कुठं कुठं सोयाबीन चांगलं आहे, कुठं कुठं नाही. तर लास्टपर्यंत पहा ब्लॉगला. पाणी नेत आहे आणि त्याला पाणी द्यायला पाहिजे. आणखी सुरुवात केलेली आहे आपण आणि आपली फवारणी पाहू शकता चालू आहे. नाही की सोयाबीनचं प्रमाण पहा, सोयाबीन पहा कसं खराब झालेलं आहे, एकदम असं मुडच होऊन झालं. आता काय करणार, पहिले एवढं चांगलं दिसलं सोयाबीन, आता सगळे सोयाबीनची एसी तशी झाली. हे पहा आपली फवारणी चालू आहे. हे आपलं औषध 15 पंपाचा. मंडळी, हुमणी याचा पूर्ण प्रमाण कसा वाढला होता हे पहा, एवढा सगळा हे एवढा भागच गेला आहे की नाही, एवढा कुठं कुठं तिकडं आहे अजून त्या कटाला, इथं तिकडं आणि पलीकडच्या जे आपलं ढेल आहे त्याच्यात बी झालेलं आहे. सोयाबीन नाही का आता पानावर म्हणजे पान जसे कापून राहिले आळ्या आणि नाही का फुल बी आलेले आहे पाहू शकता. तर आम्ही नाही का पहिली फवारणी ती आम्ही चुकवली, म्हणजे पाण्यामुळे झाली नाही आमची, आहे की नाही. तर नियोजन कधी कधी चुकते बी, काय करणार, कारण की आता काय एक तर मूड नाही याला. पहिला पाहिलं तर असं वाटते की काय यार, काय समजून झालं, एवढा पैसा खर्च करून बी अशी अवस्था असेल तर काय करणार, आहे की नाही. आणि अशी अवस्था म्हणल्यावर काय होईल हो, शेतकऱ्याचं लई मरण आहे बा खरं, लईच म्हणजे लईच एवढं अवघड आहे ना मंडळी, सांगू नका. पण जे जे शेतकरी आहे त्यांना माहीत आहे की किती अवघड परिस्थिती आहे शेतकऱ्यांची सध्या. तर मालाला तर भाव ते सोडून द्या, पण आता हे आता माल आहे ते बी खराब व्हायले ना. राम राम मंडळी, सगळ्यांना जय सेवालाल. तर आपण आज आपल्या दुसऱ्या शेतामध्ये आलेलो आहोत आणि आता याच व्हिडिओमध्ये जे पहिले दाखवलं ते आहे आणि हे दुसरं शेत आहे, त्याच्यामुळे काय औषधचं सांगितलं आज सांगणार आहोत. तर हा दुसरा दिवस आहे आणि इकडं 15 पंप आहे आपल्या 15, पण सोयाबीन तिकडच्यापेक्षा इकडे लई चांगलं आहे आणि एक नंबर सोयाबीन आहे इकडचा. आणि हे ओसवाल आहे आणि यातला आपल्याला किती 3 बॅग आणले होते, तिन्ही बॅग पूर्ण मस्त व्यवस्थित पडल्या अजून, त्यामुळे एकदम चांगल्या प्रकारे सोयाबीन आलेलं आहे इकडचा, फुलावर आलेलं आहे. आणि कोणते कोणते औषध तुला सांगतो तुम्हाला. मंडळी पाहू शकता, हे आहे NPKS 9 27 18 7.5, हा आहे 1 किलोचा आणि हे 200 रुपयाला काय ते भेटते. तसे मी याच्यात 3 आणले होते. दुसरं आहे हे आहे होमिंग गोल्ड, हे आणलं होतं 1 लिटरचं. हे आहे टाटाबार आणि हे आहे 1 लिटरमध्ये टाटाबार. हे आहे EM1 आणि हे आहे 250 ग्रामचं. तसे मी याच्यात एक 100 ग्रामचं बी आणलं होतं. तर माझे काय 30 पंप होते. जसं तुम्हाला वाटतं तुम्हाला जेवढं लागेल तेवढंच घ्या.
हे जे तुम्हाला मी औषध दाखवले हे कोणतेही प्रमोशन नाही, काही नाही, फक्त माहिती पर्पजसाठी आहे. तर तुम्हाला कसं वाटलं व्हिडिओ नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि आजची 2 तारीख आणि 12 तारीख नंबर पाहत आहे, ह्याचा रिझल्ट कसा आलेला आहे. तर मंडळी पुढच्या ब्लॉगला भेटूया. राम राम, जय सेवालाल.